एवढे मोठे मोठे दगड, म्हातारे लोक प्रेग्नेंट बाया खाली पडतात. लाजा वाटायला पाहिजे ना. खुर्च्या तोडता तर खुर्ची खाली करा म्हणा. नाही सुविधा देत ना.
रिक्षा बी निघत नाही एवढं रोड.
आमच्या दारापर्यंत रिक्षा वाले म्हणतात तिकडे रस्ता खराब आहे, आम्ही येत नाही तिकडे.
रिक्षावाले येतात बारे.
लाजा वाटायला पाहिजे ना. सही करायचे पैसे मागताय.
बरे, कुणाला काय झालं? ॲम्ब्युलन्स मध्ये आमच्या
तो बोर्ड लावलाय ना, लाच देणे घेणे गुन्हा आहे, तो काढून टाका म्हणा. बोर्ड लावलेला काढून टाका तो.
काय माव
पावसाळ्याचं पाणी घरात घुसतं, घरात नुसतं फेकून
एक सुविधा नाही, एक सुविधा. उत्तर द्यायला कोणीच नाही का? उत्तर द्यायला कोणीच नाही इकडे. कोणाकडून अपेक्षा करायची आम्ही?
कोणाकडे बोलायचं मग आता? सगळ्या कोणीच नाही. कोणीच येत नाही समोर बोलायला डायरेक्ट.
घंटा गाडीनी, रोडनी, गटारनी, गटार काढायला कोणी येत नाही, झाडू मारायला कोणी येत नाही. कर सगळे घेतात, सगळे कर वसूल करता आमच्यातून. खुर्ची खाली करा म्हणा, तुमच्याकडे कामं नसतील आता. आम्ही कवा करता? लाजा वाटायला पाहिजे ना थोडीशा. पोलीस बोलवायला म्हणा, ते बाहेर आंघोळ करतात, पोलीस दिलीस तर बरं. पोलिसाच्या ताब्यात तर द्या म्हणा आम्हाला, एवढं तर करू शकता ते. जय भवानी. हम हमारा अधिकार मांगते, हम हमारा अधिकार मांगते.
सांगाल, आपण आज इथं आंदोलन करत आहात, सांगा.
आमचा आंदोलनाचा हेतू असा आहे, आमच्या एरियात एक सुविधा दाखवून द्या यांनी. एक सुविधा, एक सुविधा दाखवली त्यांना एक लाखाचं बक्षीस देईन मी. एक सुविधा दाखवून द्या. रस्तानी, गटारनी, लाईटनी, घंटागाडी येत नाही, लहान मुलांना शाळेत घ्यायला रिक्षा येत नाही, महिलांना रोडवर उभं ला-, राहावं लागतं. लहान मुलं रोडवर उभे राहतात आणि एखाद्या मुलात एवढे रस्ते खराब आहे, डबल सीट आले ना पडून जाता खाली मुलं बी महिला बी. डबल सीट आले तर कोणी येत नाही. तिकडे भाजीची गाडी येत नाही, भाजीच्या गाडीवाले सुद्धा घुसत नाही. एक सुविधा दाखवून द्या यांनी. दालनात गेले तर इकडे इत-, इतके मगरूड आहे, एवढी मस्ती आहे, एवढी मस्ती आहे त्यांच्या अंगात, एक उत्तर द्यायला येत नाही समोर. यांच्याकडे उत्तरच नाही तर हे येतील कसे काय? उत्तर नाही त्यांच्याकडे, म्हणून ते येऊ शकत नाही. ते भ्रष्टाचारी आहे. हे भ्रष्टाचार केल्याशिवाय यांचं पोट भरत नाही. यांना महा जळगाव महापालिकेचा बिहार करून टाकलाय अधिकाऱ्यांनी. बिहारपेक्षा बेहतर झाली आहे महापालिका. सगळे अधिकारी भ्रष्टाचारी आहे.
तुम्ही आज काय केलेलं इथे?
आम्ही ताला ठोकलाय महापालिकेला, कोणाला मध्ये जाऊ देणार नाही आणि कोणाला बाहेर येऊ देणार नाही.
सहाय्यक आयुक्त मध्ये बसून सुद्धा बाहेर आले नाही.
मस्ती अंगात, मस्ती मस्ती ती अंगात, सत्तेची मस्ती, खुर्चीची मस्ती आहे ती, म्हणून बाहेर आले.
या ठिकाणी अधिकाऱ्यांना वारंवार फोन केला जातोय तरी अधिकारी इथे येत नाहीयेत. म्हणजे मग महिला त्यांच्या समस्या
मगरुडी मगरुडी महिलांच्या समस्या कोण सोडवीन? आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एवढ्या महिलांना सुविधा दिल्या, सगळ्या लाडक्या बहिणी आहे आणि इथं आमचे हाल करता येते. आज हे म- बातमी शिंदे साहेबापर्यंत जाऊ द्या, मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ द्या.
काय असणार?
आम्ही इथंच बसू ना, आम्ही जाणार नाही घरी, त्यांना बी जाऊ देणार नाही, आम्ही पण जाणार नाही. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्ही इथंच ठिय्या मांडू.